मुख्याध्यापकाच्या हातात एक शस्त्र असतं, ते मला सस्पेंड करू शकतात, नोटीस देऊ शकतात, प्रसंगी नोकरी काढण्याची सुद्धा कारवाई करू शकतात. आणि त्यावेळेला मी फक्त नोकर असतो आणि माझ्या लेकरांचा बाप असतो. माझ्यासमोर चित्र असं असतं की उद्या लेकरांची त्याच्या तोंडात जाणारा घास जर गेला तर काय करायचं. आणि म्हणून मला काही गोष्टी तेव्हा करता येत नव्हत्या. आणि तेव्हापासून जी मी ओरडत होतो की बुवा पुढे आपल्याला अशी वेळ येणार आहे, अशी वेळ येणार आहे, अशी वेळ येणार आहे. आज आपल्याकडे खरं म्हणजे रविदादा, आपल्याकडे संख्या कमी झाली आणि ही संख्या कमी होत होत जर झाली आणि एकदा जर हे युनिट आपल्या हातातलं गेलं तर मग कोणता कितीही मोठा देव जरी आला तरी ते वाचू शकत नाही. आजकाल शाळा मिळवणं हे अतिशय अवघड गोष्ट आहे. आणि ही जी शाळा आहे ती आपण समाज ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेची शाळा म्हणून चालवतो आहोत. कुपटीकरांची शाळा बुडाली लोकांना काही वाटणार नाही, बेंद्रीकरांची शाळा बुडाली लोकांना काही वाटणार नाही, लोणीची पंचशील बुडाली लोकांना काही वाटणार नाही विशाल. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेची शाळा बुडाली असं जर म्हटलं तर नांदेडमधल्या सगळ्या बाबासाहेबांच्या अनुयायांना मूर्खात काढलं जातं. म्हणजे बाबासाहेबांच्या संस्थेचं हे युनिट वाचू शकले नाही नांदेडचे लोक, हे किती मूर्ख आहे, अशा प्रकारचा आपल्यावर धब्बा बसतो. आणि तो धब्बा बसू द्यायचा नसेल तर तुम्हाला सावध करण्यासाठी म्हणून मी हे सगळं घडून आणतो. कुणाला त्रास देणे, कुणाचा इन्सल्ट करणे, कुणाला अपमान करणे, कुणाचा अपमान करणे हा माझा हेतू नाहीये. आणि ही शाळा वाचवण्यासाठी मी इथे असताना मी इथे असताना सगळे प्रयत्न केले. हे सगळे साक्षी आहेत माझा स्टाफ. एक आपल्याला महानगरपालिकेने शास्त्रीबाई साहेब नोटीस पाठवली होती, तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही जर टॅक्स भरला नाही या बिल्डिंगचा तर तुमच्या बिल्डिंगला कुलप ठोकण्यात येतील. आता टॅक्स आला होता मला वाटते साडेसहा लाखाच्या जवळपास काहीतरी आला होता, सहा लाख काहीतरी. आणि त्याच्यामध्ये एक सूट होती रविदादा, किंवा एकदा जर भरलं तर तीन लाख सहा हजार असे काहीतरी होते.
आमचे मुख्याध्यापक डॉक्टर साहेबांकडे गेले. डॉक्टर साहेब त्यांचं अगदी सरळ बोलणं असतं, माझं काय उत्पन्न आहे, मी नोकरीला आहे, मला कुठून पैसा येतो, तुम्ही नोकरी करता तर तुम्ही तो टॅक्स भरा. मुख्याध्यापक इकडे तिकडे बावरल्यासारखे करायला लागले, काय करायचं आता? मी म्हटलं काय म्हणाले डॉक्टर साहेब? डॉक्टर साहेब म्हणाले की बुवा तुम्ही टॅक्स भरा. मी म्हटलं भरू. डॉक्टर साहेब जर म्हणाले टॅक्स भरा तर टॅक्स भरूच, नाही भरला तर कुलप लागणार ना. आणि मग त्यावेळेला आमच्या काही स्टाफच्या, खरं म्हणजे आमचा जो क्लास फोरचा स्टाफ आहे पहिल्यांदा अशा वेळेला पुढे असतो, जेव्हा काही द्यायचं असतं ना पहिल्यांदा तो, तो पुढे असतो. पण ज्याला दीड दीड लाख रुपये पगार आहे त्या लोकांनी हिशोब करायला सुरुवात केली. आणि हिशोब करायला सुरुवात केल्याच्या नंतर एकदा एका जणांनी डोकं लढवलं की म्हणले आपण पतपेढीचं कर्ज घेऊ, आणि पतपेढीचं कर्ज घेतल्याच्या नंतर ते कर्ज आपण हप्त्या हप्त्याने फेडू आणि ते कर्ज घेऊन आपण टॅक्स भरू. मी म्हटलं ज्याच्यावर आपण पोट भरतो आहोत ही आपली आई आहे आणि ही आई आजारी पडली, डॉक्टर म्हणतोय की आताच्या आता तीन लाख सहा हजार रुपये भरा तेव्हा मी ट्रीटमेंट सुरू करतो. अशा वेळेला आपण काय करणार? जे काही असेल किडूक मिडूक विकून टाकणार, सोनं नाणं विकणार, काही करणार, उधारी घेणार, काही करणार, काही करणार, अगोदर डॉक्टरची फी भरणार. आणि मी म्हटलं हे असं नाही जमणार, तुमच्या आईची ट्रीटमेंट सुरू करायची असेल तर अगोदर सांगा म्हटलं माझ्या वाट्याला किती येतात. आणि त्यावेळेला माझ्या वाट्याला मला वाटते सव्वीस सत्तावीस हजार काहीतरी आले. आणि ताबडतोब मी माझे सत्तावीस हजार रुपये आम्ही चौधरी सरांच्याकडे जमा करायचं ठरलं होतं. मी म्हटलं माझ्या अकाउंटवरून अगोदर सत्तावीस हजार रुपये घ्या. आणि दोन दिवसामध्ये पैसा पैसे जमा झाले, टॅक्स भरला, आपल्या त्याला टाळे लागायची थांबली. त्याच्यानंतर मी बोंबलतो आहे बोंबलतो आहे, अरे की बाबासाहेबांची संस्था आहे, हे टिकवणं तुमचं आमचं कर्तव्य आहे. आणि मग ज्या आता आताच उदाहरण असं आहे की रवी दादा, म्हणजे कार्यक्रम घ्यायचा, याला लागणारे हार कुणी आणायची, ह्याला लागणारे उदबत्ती कुणाची आहे. अरे म्हटलं मी म्हटलं मी भिकारचोट माणूस आहे, तुमच्यापेक्षा सगळं कमी पगारवाला मी आहे या शाळेमध्ये, सगळ्यात कमी पगारवाला. आणि तुमच्या आशीर्वादाने सांगतो आयांनो, तुमच्या आशीर्वादाने सांगतो, माझी छोटी मुलगी सुद्धा नोकरीला लागली.
सगळ्यात करू का मला म्हणून पालघरमध्ये आता लागली फार्मासिस्ट म्हणून. तेव्हा मी जरी भिकारचोट असला तर हे हारही मी आणतो, फुलंही मी आणतो, तुम्ही फक्त या. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या साक्षीने विशाल सूर्यवंशींनी एक हजार लोकांचं जेवण दिलं, इथं कार्यक्रम घेतला माझी विद्यार्थ्यांच्या विद्यापीठात, आणि आपल्या स्टाफचा एकही माणूस आला नाही, एकही माणूस आला. म्हणजे आता बाबा तुम्ही हारही आणू नका, फुलंही आणू नका, अगरबत्ती आणू नका, नुसतं या, नुसतं या. नुसतं येतील की नाही याची गॅरंटी नव्हती, कारण खरं म्हणजे.